पितृपक्षामध्ये आपण सेवा करत असतो, दानधर्म करत असतो, बऱ्याच काही उपाय करत असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रभावी सेवा असते जी तर्पण विधी. पितृपक्षामध्ये तर्पण विधी कशी करावी त्याच्याबद्दलच आजची माहिती आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर्पण विधी नीट समजून घ्या. तुम्ही तर्पण विधी कोणासाठी करू शकतो, कोण कोणासाठी करू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं, स्त्रिया तर्पण विधी करू शकता का? तर हो, आपण तर्पण विधी करू शकतो, पण आपण तर्पण विधी आपल्या माहेरच्यांसाठी करू शकतो. म्हणजेच कोणासाठी, तर आपले आई वडील जिवंत असेल किंवा गेलेले असेल तर आपण आपल्या आईसाठी, आजीसाठी आणि पणजीसाठी, त्याच्याच बरोबर आपल्या वडिलांसाठी, आपल्या आजोबांसाठी आणि आपल्या पंजोबांसाठी तीन पिढ्यांपर्यंत करायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आपण आपल्या सासरच्या व्यक्तींना तर्पण विधी करू शकत नाही. सासू सासरे किंवा आजे सासू आजे सासरे नाही करू शकत. ते आपल्या पतीने किंवा आपल्या आपल्या घरातलं जर कोणी नणंदबाई असेल किंवा आपला मुलगा असेल तो करू शकतो. पण आपल्याला आपल्या सासरच्यांचा तर्पण विधी करता येत नाही. तो कसा करायचा, कुठला मंत्र म्हणावा, त्याच्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
आधी तर्पण विधी करण्यासाठी जे साहित्य लागतं आहे ते तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी पाणी हवं आहे, गंगाजल पाहिजे, या या अक्षता आहे ज्या आपल्याला अखंड घ्यायच्या आहे, काळे तीळ आहे, जव आहे आणि ही दर्भाची काडी आहे. दर्भाची काडी तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल जिथे फुलं पानं या गोष्टी मिळतात. त्याच्याच बरोबर जर नाहीच दर्भाची काडी मिळाली तर दुर्वा घेतली तरी चालेल, पण दर्भाची काडी घेतली तर अतिशय उत्तम. त्याच्याच बरोबर चंदन पावडर घ्यायची आहे. आता सगळं सर्वात प्रथम हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करायचे आहे, म्हणजे गंगाजल, त्याच्याबरोबर हे काळे तीळ, जव, अक्षता आणि ही चंदन पावडर, हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. चंदन पावडर व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने. आता हे आपल्याला जेवढं लागतं आहे तेवढं मी घेतलं, बाकीचं तुम्ही वाटीमध्ये काढून घेऊ शकता. आता हे झाल्यावर ही जी दर्भाची काडी आहे ही आपल्याला आपल्या उजव्या हातात अंगठ्याच्या बाजूला या पद्धतीने अशी व्यवस्थित पकडायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, ठीक आहे, या पद्धतीने. तर आता बघा, हे बघा, मी परत एकदा दाखवते. हा हात आहे आपला आणि अशी मूठ करायची आहे आपल्याला आणि ही जी दर्भाची काडी आहे ही आपल्या अंगठ्याच्या ह्या बाजूने, तर ह्या पद्धतीने आपल्याला जलांजली द्यायची आहे. सगळ्यात मह-, महत्त्वाचं, ह्या, ह्या दिशेने जे पाणी जाणार आहे याला पितृतीर्थ असं म्हणतात. आता सगळ्यात आधी गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी माझ्या, अ, पूर्वजांना जी जलांजली देत आहोत ती निर्विघ्नपणे पार पडू दे, एवढीच प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पाची पूजा वगैरे काही करायची नाही. आता हे झाल्यावर बघा या पद्धतीने. हे झाल्यावर आपल्याला आपलं गोत्र, आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्हाला आमचं गोत्र माहिती नाही आहे. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणावं. तर बघा, सगळ्यात आधी तर्पण विधी करताना अर्थात दक्षिण दिशेला बसायचं असतं आणि जे तुम्ही आसन घेणार आहात ते देवाचं आसन नसावं, ते आपलं तर ते आपलं जे आपण पितरांच्या सेवेसाठी जे आसन वापरतो ते आसन वापरायचं असतं. आता बघा, तुम्हाला तुमच्या गोत्राचा उल्लेख करायचा आहे. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र म्हणावं. तर आता समजा मी आहे तर मी काश्यप गोत्रात मी काश्यप गो गोत्रात उत्पन्न झालेल्या माझ्या सर्व पूर्वजांना तिलांजली अर्पण करत आहोत असं म्हणायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं, तिलांजली किंवा आपण तर्पण विधी करताना मी मी माझ्या आईची, वडिलांची किंवा माझे आजी आजोबा, पणजोबा आणि पणजी तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला जलांजली अर्पण करायची आहे. आता माझे आई वडील जिवंत आहे म्हणून मी त्यांना जलांजली अर्पण करायची नाहीये. माझे बाबा जिवंत आहे म्हणून त्यांना मला अर्पण करायची नाहीये. माझी आजी जिवंत नाहीये म्हणून मी माझ्या आजीसाठी जलांजली अर्पण करत आहात. आता सगळ्यात मह महत्त्वाचं, मी आता जलांजली अर्पण करताना काय म्हणायचं ते पण तुम्हाला सांगते. आता समजा एखाद्याचे वडील हयात नाहीये, त्यांनी काय, आता मी माझं तुम्हाला करून सांगते. आता माझे आई वडील आहे, बाबा पण आहे, तर मी माझ्या आहे ना आजीसाठी जलांजली अर्पण करत आहे. तर मी काय म्हणणार आहे बघा, आता आपल्याला आपल्या आजीचं नाव घ्यायचं आहे. आता माझ्या आजीचं नाव होतं लक्ष्मी, तर लक्ष् तर आता बघा, मी माझी आजी लक्ष्मी भडांगे यांच्या मुक्ती आणि तृप्तीसाठी हे जलांजली अर्पण करत आहोत. तर आता हे म्हटल्यावर तर स्त्रियांसाठी तसई स्वदहा नमहा आणि पुरुषांसाठी तस्मै स्वदहा नमहा. आता एखाद्या व्य-, एखादा व्यक्ती जर त्याच्या वडिलांसाठी करत असेल तर तो त्याच्या वडिलांचं संपूर्ण नाव, त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या शांतीसाठी मी हे जलांजली अर्पण करत आहोत असं म्हणायचं आणि तस्मै स्वदा नमहा. आता मी माझ्या आजीसाठी करते आहे तर माझी आजी लक्ष्मी भडांगे हिच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी हे जलांजली अर्पण करत आहेत असं म्हटल्यावर तसई स्वदाहा नमहा असं तीन वेळा पाणी तुम्हाला सोडायचं आहे. तसई स्वदा नमहा, स्त्रियांसाठी तसई स्वदहा नमहा आणि पुरुषांसाठी तस्मै स्वदहा नमहा. आता मी आजीसाठी दिलं, माझे पंजोबा आणि माझी पणजीसुद्धा जिवंत नाही आहे, तर माझ्या पंजोबांसाठी माझे पंजोबा शंकर भडांगे यांच्या तृप्तीसाठी आणि मुक-, मुक्तीसाठी मी हे जलांजली अर्पण करीत आहे. तस्मै स्वदा नमहा.
असं म्हणून तीन वेळा पाणी सोडायचं आहे. समजलं असेल. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ताई आमची आई वडील जिवंत आहे, तर तुमची आई वडील जिवंत असेल तर त्यांच्या नावाने जलांजली किंवा तर्पण विधी करायचा नाही आहे. तुमचे तुमचे आजी आजोबा जिवंत असेल तर त्यांच्या पण नावाने करायचं नाही. तुमचे पंजोबा पणजी जिवंत असेल तरी त्यांच्या नावाने करायचं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की ताई आम्ही आमच्या सासू सासऱ्यांसाठी करू शकतो का, तर नाही. तुमच्या सासऱ्यांसाठी, तुमच्या सासूसाठी, तुमचे तुमचे मिस्टर, तुमचे पती किंवा तुमच्या नणंदबाई किंवा तुमचा मुलगा करू शकतो. आपल्याला तो अधिकार नाहीये. स्त्रिया तर्पण विधी करू शकता, पण कोणाचं, आपल्या आजीचं किंवा म्हणजे आपल्या वडिलांचं, बाबांचं आणि पणजोबांचं, आपल्या आईचं, आजीचं आणि पणजीचं, तीन पिढ्यांपर्यंत करू शकतो. मग सुनेने सासऱ्यांचं करायचं का आणि सुनेने सासूचं करायचं का? नाही, आपल्याला त्यांचं करायचं नाही आहे. त्याच्याचबरोबर येतं की ताई माझी पत्नी गेलेली आहे, मग मी पत्नीसाठी करू का? नाही, तुम्हाला तुमच्या बायकोसाठी नाही करता येणार ह्या तिलांजली. किंवा माझा मुलगा गेला आहे तर आपल्याला नाही. तुमचा मुलगा जर गेला असेल तर त्याचा मुलगा असेल त्याला करायला सांगा, जसं मी तुम्हाला सांगितलं. आता हे झालं आपल्या कधी कधी आपला गर्भपात होतो किंवा आपला जवळचा प्राणी किंवा जवळचा व्यक्ती, मित्र मंडळी याच्यातले सुद्धा व्यक्ती गेलेले असतात, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही तर्पण शेवटच्या वेळेस करू शकता. आता ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. बघा, आता आता समजा एक एखाद्याचा जवळचा प्राणी गेलेला आहे किंवा तुमची मैत्रीण गेली आहे, मित्र गेला आहे किंवा तुमचा गर्भपात झाला आहे, तर तुम्ही असं म्हण म्हणू शकता तर तुम्ही म्हणू शकता की प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे गेलेल्या माझ्या जवळकीचे, मग तुमच्या मित्रांचं नाव घ्या, तुमच्या प्राण्यांचं नाव घ्या, त्यांच्यासाठी सुद्धा मी तिलांजली अर्पण करत आहात. मग त्याच्यासाठी तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः मंत्र एकदाच म्हणायचं, पाणी तीन वेळा सोडायचं, या पद्धतीने करायचं आहे.
तर तुम्ही आता बघितलं तर्पण विधी करताना काही गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही तर्पण विधी आपण त्यांना जलांजली देत असतो, त्यांच्या नावे जल अर्पण करत असतो, तीन वेळा पाणी सोडत असतो. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की प्राणी असो किंवा गर्भधारणा, गर्भपात होतो, त्याच्यासाठी पण की कळत न कळत अवधानाने माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल किंवा माझ्या मा-, माझे आसपासचे लोक असेल किंवा ज्यांना आजपर्यंत कधी जलांजली तर्पण विधी केलेला नाही आहे, मी त्यांच्या नावे सुद्धा तर्पण विधी आणि जलांजली देत आहोत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता तो शेवटच्या वेळेस तुम्ही करू शकता की माझ्या दिवंगत व्यक्ती आहे किंवा माझ्या पश्चात जे माझ्या ओळखीचे नाहीये, ज्यांना कधीही कोणी तर्पण विधी केलेला नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा मी हा तर्पण विधी करत आहोत. थोडक्यात काय, या संपूर्ण विश्वाला, विश्वात जे लोक गेलेले आहे, मग ते प्राणी मात्र असो किंवा मनुष्य जीव असो, या सगळ्यांना तुम्हाला तर्पण विधी करायचा आहे. तर्पण विधी अतिशय सुंदर आहे, तुम्हाला दररोज करता आलं तरी चालेल. आता सगळ्यात महत्वाचं, तर्पण विधी तुम्ही सकाळी सकाळी केला तरी चालेल किंवा सूर्य जेव्हा डोक्यावर येतो, आपण आपल्या पितरांना जेव्हा जेवू घालतो तर त्यांना नैवेद्य देण्याच्या आधीही तुम्ही तर्पण विधी करू शकता. तर्पण विधी रोज करावा, नाही शक्य होत तर तुम्ही सर्व पितरी अमावस्येला आणि ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध आहे, तुमच्या घरात पितरांचं तुम्ही जेवू घालणार आहात त्या दिवशी तर आवर्जून तर्पण विधी करावा. सगळ्यांनी करावा, पण लक्षात घ्या लहान मुलांना पण जर त्यांचे आई वडील गेलेले असेल तर लहान मुलांनीही करू शकता. पण जर तुम्ही करणारे असेल तर त्यांना काही सांगू नका. तुम्ही तुम्ही स्वतः केलं तरी चालेल, मग ते आई वडिलांचा असो किंवा ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा तर्पण विधी करायचा आहे. पितृपक्षामध्ये आवर्जून हा तर्पण विधी करावा. मी परत एकदा सांगते, श्राद्ध पक्ष ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष आहे, आता तुम्ही म्हणाल ताई हा व्हिडिओ मी खूप लेट बघितला, हरकत नाही, सर्व पित्रीला सुद्धा तुम्ही करू शकता, कारण सर्व पित्री अमा अमावस्येला आपले सगळे जे कोणी पितर आहे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी खाली आलेले असतात, तेव्हाही तुम्ही हा तर्पण विधी करू शकता. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.